The great farmer या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला 8 ऑगस्ट मालेगावचा बैल बाजार दाखवतो. बाजारात एकच नंबर क्वालिटीच्या जोड आलेल्या आहे चंदू भाऊंच्या दावणीवर पाहू शकता तुम्ही. भाई, दाताला वगैरे कशी होती रे?
काय
सहा आहे का दोघं? चंदू भाऊ, सांगायला काय सांगितलं यांचे? 1.11 का? तर मग दाताला सहा सहा, 1.11 सांगायची किंमत आहे त्यांची. मार्केट बऱ्याचशा प्रमाणात भरलेलं आहे. मार्केटात पाहू शकता बरीचशी गर्दी आहे, बऱ्याचशा जोड्या आलेल्या आहे. जोड्यांचा व्यवहार वगैरे दाखवतोच आणि आजच्या किमती वगैरे बी जाणून घेऊ.
विकलेले सांगू नका बरं का पण. बरं का कडे
नमस्कार सुभाष भाऊ, दाताला वगैरे कसे होते होय?
कडदास. अरे हे काय
क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. करतात ते काय
लाख सव्वा लाखाच्या बैलाला 1.5 लाखाच्या बैल भारी पळ येत.
काय सांगायला किंमत वगैरे काय सांगितलं त्यांची किंमत काय त्याची?
फक्त अंगूर लक्ष्मी हो. 65 65.
65,000.
गरीब लई.
तर मित्रांनो, नामपूरचे व्यापारी एकच नंबर क्वालिटीचे त्यांच्याकडे आलेले गावरानी पेढे आहे दोघं.
बैल म्हणजे बैल चारा ना हो, चारा ना टाका आणा लवकर. मग
कामाला वगैरे चालू आहे ना सर्व?
हा मग सगळ्या कामाच्या बोली 1 रुपयावर द्यायची.
तर मित्रांनो, ही क्वालिटी बी पाहू शकता, शंकर भाऊ यांच्या दावणीवर बघायला भेटेल तुम्हाला. स्वस्तात मस्त एक नंबर क्वालिटीच्या जोड्या राहतात सर्व. नमस्कार, दाताला वगैरे कशी होती?
दाताला करतात आहोत.
करतात ते का दोघं? कामाला वगैरे चालू आहे सर्व?
कुठेही आकला तुम्ही.
काय किंमत वगैरे कशी तरी?
त्यांचे सांगायचे 80,000.
80,000. व्यवहारात कमी जास्त.
कमी जास्त करून टाकू.
तर मित्रांनो, यांचा नाव नंबर वगैरे दिला आहे. एक नंबर दावण nampur malgaon मार्केटमध्ये एकदम स्वस्तात चांगल्या पद्धतीच्या जोड्या त्यांच्याकडे तुम्हाला बघायला भेटेल. आज मालेगाव 8 ऑगस्टला तुम्हाला मी मालेगाव बैल बाजार दाखवतो. बाजारात एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आहेत त्यांच्याकडे, पाहू शकता. स्वस्तात गावरानी खिल्लारी बैल बाजार बघायला भेटेल त्यांच्याकडे. गावरानी बऱ्याचशा प्रमाणात राहता.
नाही, ते आम्ही तीच वाट पाहिलं ना हो. अजून बरी नाही राहत आम्ही.
आज चाललेला तुम्हाला मी पूर्ण दावणीचे बैल दाखवतो, त्या किमती वगैरे बी जाणून घेऊ जोड्यांच्या. आणि बाजूची जोडी कशी होती?
हे सगळे करतात आहोत वरची.
सर्व करतात ते का? हा सिंगलच आहे?
हं.
हा सिंगल होता का?
हा सिंगल आहे.
याची काय सांगायला तरी?
याचे सांगायचे 45.
45. आणि या जोडीचे हो गावरानीचे?
जोडीचे सांगायचे 65,000.
65,000. आणि दोघं बाजूचे?
त्यांचे पण 65,000.
65,000. तर मित्रांनो, पाहू शकता तू डिस्काउंट.
चॅनल थ्रू आले तर 5,000 डिस्काउंट.
तर मित्रांनो, सांगायला तर 5-1 हजार 10,000 कमीच होणार आहे. जोडा एकच नंबर आहे. आपल्या चॅनल करणं गेले तर त्यांनी सांगितलं आहे 5,000 डिस्काउंट आहे.
मित्रांनो, एक जोडी बनवायचा प्रयत्न होतोय, तिघा लावलेले आहे. आता तुम्हाला मी मालेगाव बैल बाजार दाखवतो. बाजारात एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे. आपण बाजार भाव वगैरे जाणूनच घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा फक्त. बैल वगैरे बघता, कामाला वगैरे सर्व चालू आहे. चंदूभाऊंच्या दावणीवरचे क्वालिटी बी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. पण चंदूभाऊंचीच दावणीवरची होती. नामपूरचे व्यापारी आज मालेगाव मार्केटमध्ये आलेले आहे. त्यांचे बैल जोडी पाहू शकता, एकच नंबर आहे. आज बऱ्याचशा प्रमाणात माल पण आला आहे मार्केटात. हो, दाताला वगैरे कशी होती रे? सासा आहे का दोघं? एक राऊंड घे ना, एक राऊंड घे. मित्रांनो, या जोडीचा बी इकडे व्यवहार चालूच आहे, इकडे व्यवहार चालूच आहे. आपण बघूच. आज मार्केट बऱ्याचशा प्रमाणात भरलेलं आहे बैल बाजारचा. 8 ऑगस्ट मालेगाव बैल बाजार दाखवतो मित्रांनो. बाजारात एक नंबर क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, शेतकरी खिल्लारी होती. नमस्कार भाऊ, काय सांगितलं दादाची किंमत वगैरे?
सांगायला 60,000.
हां, 60,000.
सांगायला 60,000.
व्यवहाराला कमी जास्त.
हा, होईल ना कमी जास्त.
दाताला वगैरे कसे होते दादा ते? दाताला वगैरे कसे होते?
4-4.
दोघं चार चार होते का? तर मित्रांनो, खिल्लारीमध्ये चार चारच होते. अंगावर थोडे तुटले, पण एकच नंबर क्वालिटीचे होते दोघं पण. किंमत किती सांगली दादा तरी? 60,000.
60,000 सांगायला.
आपला नाव नंबर बोल ना एक वेळेस.
नाव आर्यन बापू करे, जळगावनी.
हां,
नंबर 7758093045.
तर मित्रांनो, शेतकरी आहे. इतर जोड्या बी तुम्हाला दाखवतोच. अशा बऱ्याचशा प्रमाणात जोड्या आलेल्या आहे मार्केटामध्ये. मला स्वस्तात चांगल्या जोड्या इथं भेटणार. आज मार्केट बी बऱ्याचशा प्रमाणात भरलेलं आहे. आजचे पूर्ण व्यवहार दाखवणारच आहे. एक जोडी तर दिल्याच गेली आहे, ही पण हिचा पण व्यवहार चालूच आहे. आपण बघूच कितीला होतो. आज बऱ्याचशा दावणीवरती बरेचसे बैल जोड्या आलेले आहे.
तर मित्रांनो, ही क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर होती. भाऊ, दाताला वगैरे कसे होते रे? करतात होते का दोघं?